तर सलग चार दिवस बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि यामुळे सामान्य प्रवाशांचे चांगलेच हाल होत आहेत. या संदर्भात दादर परिसरात प्रवाशांसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
आज चौथ्या दिवशीही विविध रेल्वे स्थानकांबाहेर टॅक्सीच्या रांगेमध्ये अनेक प्रवासी आपल्याला पाहायला मिळत आहेत. टॅक्सीसाठी खूप लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. चार दिवसापासून बेस्टचा संप सुरू आहे. गुरुवारी महापौर निवासस्थानी बैठक चालली, मात्र यावर कोणताही तोडगा निघालेला नाहीये. खास करून सध्या मी आहे दादर ईस्ट या परिसरामध्ये आणि या ठिकाणाहून जे प्रवासी जातात ते रुग्ण असतात. के ई एम हॉस्पिटल शिवाय टाटा हॉस्पिटल या ठिकाणी जाण्यासाठी आणि याच ठिकाणाहून एक बी एस टीची बस जाते जी मोफत सेवा पुरवत असते. मात्र सध्या कोणतीही बस सेवा या प्रवाशांना, या रुग्णांना या ठिकाणी मिळत नाहीये. त्यामुळे निश्चितच त्यांना याचा फटका देखील बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, बस चार दिवसापासून बंद आहे, किती त्रास होतोय प्रवाशांना?
भरपूर त्रास होतोय आम्हाला. खूप क्यूज, मोठ्या मोठ्या क्यूज आहेत आणि तासन तास वेट करावं लागतंय. त्याच्यामुळे कामावर पण परिणाम होतोय आणि वेळेवर आम्ही कामावर पोहोचू शकत नाही आहे.
तुम्ही कुठे चाललाय?
केमला.
के ई एम हॉस्पिटल.
हा, बांद्रावरून केमला.
हां, म्हणजे हॉस्पिटलला पोहोचायला उशीर होतोय,
मग बस नको माणसं. उशीर होतोय, तपासाला उशीर होतोय, पोरं बाळांचा टाइम आहे, समजत नाही का सरकार लोकांना?
कितना तकलीफ होती है ऐसे में?
आता भरपूर तकलीफ, काय करायचं त्याला. सरकारने तर हे रिल म्हणजे हे केलंच आहे बंद, नाकाबंदी. आता करणार काय, आले तकलीफ काढायची आता.
तर खास करून गंभीर विषय याकरता आहे कारण हे सगळे रुग्ण आहेत, वेळेत उपचारासाठी रुग्णालयात पोहोचणं आवश्यक आहे. के ई एम आणि टाटासारख्या रुग्णालयात पेशंट्सची प्रचंड गर्दी असते, त्या ठिकाणी डॉक्टरांनी वेळ दिलेली असते. मात्र बसचा संप जो सुरू आहे त्याचा थेट फटका आता सामान्य रुग्णांना बसताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. शिवाय प्रवाशांचे देखील मोठे हाल होत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश भालेराव सह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, Mumbai.